प्रार्थनापूर्वक, आदरपूर्वक, श्रद्धेने तो म्हणायचा आहे हरिपाठाचे.
म्हणणार आहे का हरिपाठ? नक्की. बरं, आता असं समजू तुम्ही जे- जेवणाच्या पंक्तीला गेलता कधी जेवायला? पंक्तीला गेल्यावर पहिले ताट वाढतात, बरोबर? ताट वाढल्याच्या नंतर काय बघा, संतांच्या साहित्यामध्ये अभंग, पदे, दोहे, ओव्या, श्लोक, गा- भ- भारूड, गवळण सगळं चालू असतं. तर पहिलं पंक्तीला बसल्यावर काय म्हणतात?
बेले करते.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, म्हणतात ना श्लोक. अज्ञान तू हरुणी बुद्धिमूर्ती दे आराध्य मोरेश्वरा, दुःख चिंता द्वेष बहु देशांतरा पाठवी, हे रंभा गजनायका गणपती भक्ता बहु तोषवी. बोला पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
आता
बर बर, करा सुरुवात आता, जेवायला करा सुरुवात.
हा माहिती आहे काय कशी आली
मुलांनो, त्या पंक्तीमधलं भोजन, त्या पंक्तीमधलं भोजन आणि भजन, भोजन आणि भजन या शब्दामध्ये किती अंतर आहे? फक्त एक काना एक मात्रा एवढंच अंतर आहे. भोजन आणि भजन या शब्दामध्ये फक्त एक काना एक मात्रा एवढंच अंतर आहे. पण आत्ता केलेलं भोजन फार तर उद्या सकाळपर्यंत आपल्या पोटामध्ये राहतं, उद्या सकाळी गेट आउट राहतं. पण एखादं भजन, कीर्तन, प्रवचन, काकडा बघा, सकाळच्या वेळेला गावामध्ये काकडा चालू होतो आणि पहाटेच्या वेळेला पहाटेच्या वेळेला पहाटेच्या वेळेला काकडा चालू होतो बघा. उठा जागे व्हा रे आता.
हे म्हणा.
बरं, जाऊ द्या. आता पहिला काकडा होतो त्यावेळेस तुम्ही झोपलेला असता. पहिला तुमच्या गावामध्ये अं, पहिल्या वेळेला गिरणी नव्हत्या, जाते होते. आणि पहाटे जाती चालू व्हायची आणि जाती चालू झाल्याच्या नंतर काय गाणं म्हणायचे? आज ऐकले का गाणं जात्यावरच? जात्याच्या मुखी घालिते म्हणा मोत्याचे दाणे, तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही उणे. जात गेला का मग नंतर आपली भारतीय संस्कृतीमध्ये पोतराज येतो किंवा पाठ कोण कोण येतो अजून?
वासुदेव.
वासुदेव. वासुदेवाला वासुदेवाला
बघ की बघ बॉल लावला बघ आणि चावला
म्हणजे वासुदेवाची गाणी तुम्ही ऐकली असेल. आणि सकाळच्या वेळेला सूर्य उगवला, सूर्य उगवला का आपल्याला सगळं जाग होतं, अरे मला इकडे जायचंय, मला हे खायचंय, मला त्याला भेटायचंय.
रेड गुलाब दुसरा बाहेरच्या
मग आपल्या सकाळच्या वेळेला काय होतं चालू? सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर म्हणा, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
लावला मी स्टेटस टाकला
अग ग ग ग ग भारूड येते, विंचू चावला म्हणा फक्त. अग ग ग ग ग फक्त विंचू चावला म्हणा. बरोबर ऐकलं नाही का तुम्ही? संतांच्या साहित्यामध्ये फक्त अभंग नाही, पदे, ओव्या, दोहे, दोहे, श्लोक, गवळण, भारूड अनेक प्रकार आहेत. याचे अर्थ चांगले असतात, यातला भावार्थ चांगला असतो, परंतु हे तुमच्या डोक्यात बनत नाही. डीजेच्या, ऑर्केस्ट्राच्या, सिनेमाचं गाणं एकच वर्ष येतं, एक वर्षानंतर ती शांताबाई बाबूराव परत दिसत नाही.
गुलाब पिसाळा निकला और त्याला जवळ निकला तो गुलाब पिसाळला निघाले पण जवळ
पण संतांचे अभंग सातशे वर्षानंतरही प्रत्येक गावात गायले जातात.
एवढा जोक केलेले
अग ग ग ग ग काय मी करू? फक्त विंचू चावला म्हणायचं तुम्हाला. विंचू तुम्ही भारूड ऐकतच नाही का?
फक्त विंचू चावला एवढं म्हणायचंय. प्रत्येकाला विंचू चावला एवढं तुमच्याकडून अपेक्षित आहे.
देवा रे देवा, अग भय भयो, अग आया यो, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. काम क्रोध विंचू चावला, तव घाम अंगाशी आला, पंचप्राण व्याकुळ झाला, तेने माझा प्राण चालला. अग ग ग ग ग काय मी करू? आता कुठं मी जाऊ? आता कुणाला सांगू? देवा रे देवा, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुणा, मदनांगा मारिला तिन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीच्या. अग ग ग ग ग अग भय भयो, अग आया आयो, देवा रे देवा, आता काय मी करू? आता कुठं मी जाऊ? आता कुणाला सांगू? विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. त्या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे धरदारा.
बरा करून देतो गाडीला चावला तर सांगतो बरा करून देतो गाडीला औषध आपल्या औषध आहे विंचूचं त्याचं औषध आहे तिकडे
ग ग ग ग ग देवा रे देवा, अगा या यो, अग भय भयो, विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
कोण
सत्व वितारा देऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली पुन पुन शांत केली जनार्दने.
पटवतो कशी आहे पण मी तिला किती
अग ग ग ग ग अग भय भयो, अग आयो, देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुठं मी जाऊ, आता कोणाला सांगू?
बाहेरच्या
विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला. याचा अर्थ असा आहे, माणसाच्या मनामध्ये काम, क्रोध, मद, मोह, आपल्याला जो मोह उत्पन्न होतो ना, हे या भारतामधून सांगितलंय. आणि त्याला एकच उत्तर आहे, सत्वगुण म्हणजे संतांचे विचार. तुम्ही पंढरपूरची वारी बघितली? बघितली? किती वारकरी असतात? पंचवीस लाख वारकरी होते वर्षी होते. पण तुम्ही असं ऐकले का, एखाद्या दिंडीमध्ये एखाद्या वारकऱ्यानं एखाद्या महिलेचा विनय पेपरला बातमी ऐकली का? रोज पेपरला बातमी येते, लहान लहान मुलांची छेडाछेड होते, एखादी मोठा मोठी मुलगी पुढे पळून जाते आणि तिचा बाप आत्महत्या करतो. रोज बातम्या वाचतोय. पण संतांचे विचार, आपल्या देशातल्या वारकऱ्यांचा सोहळा पाहायला बाहेरच्या देशातून लाखो लोक येतात. म्हणून संतांची संस्कृती जपली पाहिजे. तर हरिपाठामध्ये आपण आता हरिपाठ सुरू करूया. करायचे का? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. या बारक्याच्या देहामध्ये आहे राम, या मुलीच्या हातामध्ये आहे राम, तिचं लक्ष नाही तरी आहे राम,
ते कसं आहे
त्या चराचरामध्ये आहे राम.
हो डायरेक्ट पाय घातलेले. पण ते ओंकार नसतं काय नाही त्याला मग
आपण म्हणतो राम राम, समोरच्या मध्येही आहे राम.
काय
श्रीराम जय राम जय जय राम,
आपण सांगत आलो
म्हणा राम राम राम, श्रीराम राम राम, भवसिंधू पार करा. म्हणा राम राम राम, श्रीराम राम राम. रामे अयोध्या तरविली, रामे अहिल्या उद्धरिली, राम नामे शिळा तरविल्या, म्हणा राम राम राम, श्री राम राम राम. बरं, आता हरिपाठ सुरू करूया. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकठावरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. जाऊ द्या, तुमचाही मूड नाही आणि माझाही मूड नाही, त्यामुळं आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी पूर्व पूर्णविराम देऊया आणि पसायदान घेऊन आपण संपूया.
बघ दिले.
पसायदान येतं ना सगळ्यांना? म्हणा. आता विश्वात्मके मे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवनांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जातो. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनावरत भूमंडळी भेटतो तया भूता. कला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण हो नित्य निरोगी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकीये, दुष्टा दुष्ट विजये होवावेजी. हेच म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल जाण पसाहो, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.
पुढच्या लई शिवाय देते फोटो स्क्रीनशॉट पाठव, मध्ये पाठव, हा स्क्रीनशॉट पाठव. काय बोल.
हॅलो, इकडे लक्ष द्या. अतिशय भावपूर्ण.